रमजानच्या पवित्र महिन्यानिमित्त थोरला मंगळवेढा तालीम आयोजित अमोल शिंदे, संकेत पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सदरची इफ्तार पार्टी हिंदू मुस्लिम एकतेत संपन्न झाली. दरम्यान याबाबत माजी नगरसेवक अमोल शिंदे यांनी अधिक माहिती देताना हिंदू मुस्लिम परंपरा कायम असल्याचे सांगितले. याप्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, रसूल पठाण, तौफिक शेख, मुतीन बागवान, राज हुंडेकरी, एजाज मुजावर, इसाक पुढारी, सोएब महागामी, सोहेल कुरेशी, विकास गायकवाड, नाना मस्के, संजय सरवदे, इम्तियाज कमिशनर, सागर पिसे, समीरभाई शेख, मोहसिन खान, अल्फरान आबादीराजे, सुजित खुर्द, दिना मेंबर, इरफान शेख, बाबा शेख, रियाज शेख, ऋषिकेश शिंदे, शशिकांत शिंदे, मोईन शेख यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
रमजान हा मुस्लिम समाजाचा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो आणि त्याच्यातला महत्त्वाचा उपवास म्हणजे रोजा इफ्तार आज कार्यक्रम आयोजित केला होता. थोरला मंगळवेढा तालीम, पंजाब तालीम या भागामध्ये शांती आणि सलोखा राखण्याकरता साला वर्षानुवर्षापासून ही परंपरा आहे आणि आज या भागातील हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन अतिशय प्रेमाच्या संबंधातून रोजा इफ्तारचा कार्यक्रम संपन्न झाला. खरं तर रमजानच्या महिन्याचं एक वेगळं महत्त्व आहे आणि <clears throat> त्या ह्याच्यामध्ये उपवासाला पण तितकंच एक महत्त्व असताना तो कार्यक्रम सर्व धर्मीय एकत्र येऊन करणं ही खऱ्या अर्थानं आपल्या भारताची संस्कृती असं मी समजतो. सर्वांना या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा देतो आणि सोलापूर शहर हे शांतीचं शहर असल्यामुळं या शहरामध्ये शांती राहावी असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.